आता कलीमभाई ते काय म्हणले? खरी पत्तर म्हणले, असा शब्द आहे ना, तुम्ही घातले आमची. आणि तिरुपतीत काय घडलंय आता मी तुमच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी सांगणार आहे. खरीच तुमची एका बापाची अवलाद असेल, खरंच तुमची एका बापाला जन्माला असाल तर तिरुपतीत काय घडलंय ते अहमदपूरला जनतेला या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे. माझ्यासोबत तिरुपतीला जात असताना DK Jadhav होते, अनिल मेनकुदळे होते, गंगाधर कांडणगिरे होते, बलुरे होते, आणखीन कोण होते मला आणखी थोडी आठवण नाही. विचारा त्यांना, सांग, अहमदपूरच्या जनतेला सांगा, अरे तिरुपतीत काय घडलंय? आम्ही आईला आई आईच म्हणतो आणि बहिणीला बहीण म्हणतो. तुमचं सगळं मला माहिती आहे. उद्या उत्तर द्या. आणि 30 तारखेच्या सभेमध्ये तुमचं काय काढेल तुमचं मला माहीत नाही असं वाटतंय का? रेल्वेमध्ये काय घेतलं? अरे बँकेचं ज्या वेळेस शिष्टमंडळ परदेशामध्ये जाते त्यावेळेस तुम्ही काय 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 कारनामे केले त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे या ठिकाणी आहेत. सुरुवातच तुम्ही केली तर शेवट मी करतो तुमच्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी. राजकारण करायचं असेल तर खरं तर जनतेसाठी तुम्ही काय करणार आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला या ठिकाणी चालत असताना वागत असताना ठीक आहे, तुम्ही काय केला, तुम्ही कसं कसं तिथं ठेवला, तुमच्या कशा कशा फोटो आहेत हे आणि तुमच्याच लोकांनी माझ्याकडे दिलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. काढायचंच असलं तर तुम्हाला तोंड सुद्धा अहमदपूरमध्ये उघडता येणार नाही, एवढं तुमचं भांडवल माझ्यापाशी आहे. पण आम्ही प्रामाणिकपणानं एक कार्यकर्ते म्हणून कुठेही आपल्याला लोकशाहीमध्ये आम्ही काय केलं हे आम्ही सांगितलं पाहिजे, तुम्ही काय केलं ते तुम्ही सांगितलं पाहिजे. पण भरतीकडे तुमचा झाल हेलिकॉप्टर या ठिकाणी भरकट चाललेला आहे. शिस्तीत या, लोकांसाठी काय केलं हे सांगा. आता सांगू लागलेत की आता जर विकास करायचा असेल तर तुम्ही आमच्या पॅनलला निवडून द्या. पालकमंत्री सांगू लागलेत आमच्या पॅनलला निवडून दिलो तरच या नगरपालिकेचा विकास होऊ शकणार आहे. मुख्यमंत्री सांगू लागलेत ह्यांना आम्ही उगं थोड्या दिवसासाठी सांभाळले तेव्हा ह्यांच्यावर विश्वास ठेवू नका. भारतीय जनता पक्षाचं जे पॅनल आहे त्याच पॅनलला या ठिकाणी तुम्ही निवडून द्या. आता मी तर खरं तर त्या आता हे जे सांगितलंय त्यांना, आता जे बोललो त्याही बिचाराला कदाचित माहीत नसेल. ह्या सगळ्या व्यापाऱ्यांनी त्या टिल्ल्याला उचलून आणलं होतं त्यावेळेस.
कुठं? रेस्ट हाऊसला. डीकेला विचारा, मेनकुडेला विचारा, ह्या सगळ्यांनी त्यानेच आणलं होतं. मी म्हणलं कशाला उगा त्याला हातामारी करणार आहे तो, जाऊ द्या सोडा, ठीक आहे, कोणी तर त्याला चुकीची माहिती सांगितली असेल. मी तर टिल्लो म्हणलं तर त्याला एवढा राग आला. आता त्याला तर भारतीय जनता पक्षाचे नेते मला ते श्वान आहे का? हा, श्वान म्हणजे काय असते? आणि ते मोठ्या मनानं कबूल कराले. मी खरंच त्यांनी म्हणल्यासारखं मी श्वान आहे, मी प्रामाणिक कुत्रा आहे म्हणलं त्यांना. बोलले का नाही सांगा ना. मी जिथं असतो त्या मालकाची या ठिकाणी मी सेवा करतो. मी म्हणलेलं नाही, ते भारतीय त्यांचंच लागले. कुणी त्यांचे भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात हे गद्दारी केली यांनी, आणि खरीच गद्दारी आहे का नाही? भाजपच्या सहकार्याने ते आमदार झालेत. घेतलं का भैया? आमदार झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांना घेऊन चाललं. ठीक आहे, त्यांच्या वादात आपण पडल्यापेक्षा आता आम्ही त्यांच्याबद्दल बोलायची काही गरज आहे असं मला वाटत नाही. फक्त आम्ही मतदारांना एकच विनंती या ठिकाणी करणार आहे की आमचे सगळे उमेदवार अत्यंत चांगले प्रामाणिक या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. एक प्रामाणिकपणानं तुमची सेवा करणार आहेत आणि नगरपालिकेतला एक ना एक जे काही फंड्स असते, निधी असतोय, ते प्रामाणिकपणानं तुमच्यासाठी या ठिकाणी खर्च करणार आहेत. त्यांचा विकास जर जाऊन बघायचा असेल, 6 महिन्यापूर्वी केलेले रस्ते आजही तुम्हाला ते रस्ते या ठिकाणी दिसत नाहीत. तेव्हा 6 महिन्यासाठी रस्ता करायचा, 5 वर्षाची निवडणूक एक दिवशी हाऊस पूर्ण करून निवडून यायचं, तर आपला विकास होऊ शकणार नाही. माझी कळकळीची या ठिकाणी विनंती आहे, तुम्ही आमच्या सगळ्या या उमेदवारांना तुम्ही पदरात घ्या, आपला आशीर्वाद द्या, काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून द्या. आम्ही